शिंदखेडा मतदारसंघाचे भाग्यविधाते लोकप्रिय आमदार तथा पणन व राजशिष्टाचार मंत्री माननीय नामदार श्री जयकुमार भाऊ रावल यांना जन्मदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक पहिलवान रावसाहेब गिरासे, लोकनियुक्त सरपंच, बेहेड.
त्या ठिकाणी उद्घाटनाला निषेध व्यक्त करण्यासाठी त्या ठिकाणी गेलेत आणि त्या ठिकाणी <clears throat> आदरणीय भूपेशभाई, त्याच्यानंतर सर्व काही अधिकारी जे आहेत, काशीराम आमदार काशीराम पावरा साहेब, त्याच्यानंतर भूसंपादनाचे सर्व प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. त्या ठिकाणी देखील शेतकरी बांधवांनी जमिनीवर बसून निषेध व्यक्त केला आणि त्यांना ही जी अडचण आहे, हा जो प्रकल्प आहे, या प्रकल्पातून येणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत भविष्यातल्या, त्या सगळ्या समजून सांगितल्या, परंतु त्या ठिकाणी समाधानकारक असं त्या अधिकाऱ्यांचं उत्तर त्या ठिकाणी मिळालेलं नाही. म्हणून आज रोजी जे आहे हे निवेदनाच्या माध्यमातून सर्व शेतकरी सर्व शेतकरी एकत्र होऊन त्या ठिकाणी आज आपण परत एकदा त्यांना ही जी गोष्ट आहे ती आपण लक्षात आणून देतोय की
आदरणीय दादासाहेब, त्यानंतर या ठिकाणी विशेष उपस्थिती लाभलेले
आमच्या बोरखेडे गावातील व परिसरातील सावेर, असली, गोदी, तांडे, दैवत, आयल्यापूर एवढे शेतकरी एकजुटीने या ठिकाणी आलेले आहेत, कारण की त्यांच्या जीवना मरणाचा प्रश्न आहे. जी योजना आपण या याच्यासाठी राबवतो आहेत, शेतकऱ्यांसाठी राबवतोय, पण प्रत्यक्षात ती शेतकऱ्यांसाठी उपयोगात काहीच नाही. कारण की ही जो पाईपलाईन जाते ही प्युअर मातीतून, पिवळी मातीतून जाते, तिथं कुठलेही धरणं नाहीत, कुठले बंधारे बांधलेले नाहीत. भाईसाहेबांनी बांधलेले धरणं आहेत, एक चांगला विचार होता तर डोंगराच्या पायथ्याशी बांधलेले आहेत आणि त्या डोंगराच्या पायथ्याशी भरत ते त्यांचे पुनर्भरण झालं पाहिजे या उद्देशाने ही योजना आली होती आणि सर्व शेतकरी त्या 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 मानाने सर्व खुश होते, आनंदित होते. परंतु नंतर कालांतराने असं समजण्यात आलं तर सावेरपासून तर दैवतपर्यंत ही पाईपलाईन घेऊन जात आहेत बंदिस्त आणि खुले नाले पडलेले आहेत. नाल्यांमध्ये कोणत्या पद्धतीने पाणी सोडणार आहे? ते पाणी जिरणारच नाही, पाणी सोडून उपयोग काय आहे? जिथं पाणी सोडायचे वरती धरणं बांधलेले आहे, बंधारे पॅक आहेत, त्या ठिकाणी आजही पूर्ण शंभर टक्के भरलेले बंधारे सत्तर टक्के आज पाणी खाली जिरून गेलेले आहे. याचा रिझल्ट आपल्या सर्व शेतकऱ्यांना मिळतोय, त्याचा फायदा मिळतोय. म्हणून आम्ही एकच विनंती करतो शासनाला, शासनाने बळजबरीने आमच्यावरती म्हणजे लादून काम करायचा विचार करतायत, ते लादणं न लादता आमच्या शेतकऱ्यांचा विचार करावा. कोणाची जमीन जाऊ नये, कोणा कोणाही कुठल्याही शेतकऱ्यांची एक रुपयाची अपेक्षा नाही आहे. आम्हाला फक्त धरणं भरा, धरणं भरले जिथपर्यंत तुमचे पैसे पुरत असतील तिथपर्यंत तुम्ही काम करा. वरून काम करायचे असेल वरून काम करा, पुढे आणखी तुम्हाला भविष्यात पुढे निधी आणता आले ते पुढे आणा. परंतु एवढी विनंती आहे, शेतकऱ्यांचे नुकसान होऊ नये.
आज दिनांक सोळा एक दोन हजार पंचवीस आपल्या दोन हजार पंचवीस रोजी उपविभागीय अधिकारी शिरपूर भाग शिरपूर तथा भूसंपादन अधिकारी शिरपूर यांच्याकडे भोरखेडा, तांडे, असली, गोदी तसेच <clears throat> ऐलापूर, दैवत गावाचे शेतकरी या ठिकाणी जमा झालेले आहेत. या ठिकाणी एक निवेदन या ठिकाणी देण्यात आलेले आहे की या <clears throat> भूसंपादन अधिकारी जे आहेत यांनी या बोरखेडे, गोदी, हसली, तांडे, सावेर शिवारातल्या ज्या शेतजमिनी आहेत त्या शेतजमिनी अनेर मध्यम प्रकल्पासाठी या संपादित करण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. आता हा प्रकल्प राबवित असताना शेतकऱ्यांचा याच्यामध्ये पान एक थेंब पाण्याचा कोणताही काही उपयोग नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर शेतकऱ्यांना त्यांच्या प्रकल्पाच्या माध्यमातून त्यांना एक थेंब पाणी भेटणार नसेल तर या प्रकल्पाच्या असल्या प्रकल्पाचा काय उपयोग आहे. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे डोंगराच्या पायथ्याशी लागून त्यांना पर्यायी प्रकल्प राबवण्याचा एक आहे मार्ग, त्या ठिकाणी न राबवता ते शेतकऱ्यांच्या शेतातून ती पाईपलाईन काढून ते दैवतपर्यंत नेऊन पाहत आहेत. आता याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की या सगळ्या दो, दोघी तिघी शेतकऱ्यांनी याच्या या ठिकाणी आक्षेप घेतलेला आहे. चार पाच चार ते पाच गावातील शेतकऱ्यांनी या ठिकाणी आक्षेप घेतलेला आहे. त्यामध्ये त्यांनी मुख्यत्वे करून सांगितलेलं आहे की बुवा आमच्या ज्या जमिनी आहेत त्या कवणीमोल भावाने संपादित करायच्या आणि पाण्याचा उपभोग या दुसरीकडे द्यायचा, तर हे कायद्याने कुठेतरी उचित होणार नाहीये. आता आपण जर खरोखर पाहिलं तर यामध्ये संविधानाने तीनशे अ अनुच्छेद मध्ये म्हटलेलं आहे की एखाद्या व्यक्तीची मालमत्ता ती कायमस्वरूपी त्या मालमत्तेपासून त्या व्यक्तीला वंचित करता येणार नाही आणि प्रशासन या असले माध्य असे प्रकल्पाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या जमिनी कवडीमोल भावाने घेऊन त्यांना या पाण्याच्या लाभापासून कायमचे वंचित ठेवतायत. म्हणजे एकंदरीत पाहिलं तर पाण्याचा कोणताही त्यांचा उपयोग नाही, तर असले प्रकल्प जे आहेत ते कोणतेही काही कामाचे नाहीत. या म्हणून या ठिकाणी ज्या ठिकाणी जे आहे ते निवेदनाच्या माध्यमातून विरोध करण्यात आलेला आहे, निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. दुसरा सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की या प्रकल्पाच्या अनुषंगाने तीन एक दोन हजार पंचवीस ला पुण्यनगरी या वृत्तपत्रामध्ये जाहीर नोटीस देण्यात आलेली होती. जाहीर नोटीसीमध्ये एकवीस दिवसांचा शेतकऱ्यांचा आक्षेप मागवल्या मागवण्यात आलेला होता आणि एकवीस दिवसाच्या आत आक्षेप नोंदवल्यानंतर त्या ठिकाणी सुनावणीची कार्यवाही ही त्या ठिकाणी ठेवण्यात आलेली होती. परंतु यामध्ये शासनाने काही शासनाच्या अधिकाऱ्यांनी याच्यामध्ये बारा एक दोन हजार पंचवीस रोजी वार रविवार रोजी सावेर येथे याच प्रकल्पाचं उद्घाटन करून टाकलं. म्हणजे एकीकडे तुम्ही आक्षेप मागवतात, निषेध आक्षेप मागवतात, हरकती मागवतात आणि दुसऱ्या ठिकाणी तुम्ही त्याच प्रकल्पाचं उद्घाटन करून टाकतात. म्हणजे यावरून असं स्पष्ट दिसतं की आलेल्या आक्षेपांचा कोणताही या पद्धतीने विचार केला जाणार नाही. ही गोष्ट या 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 हरकतींद्वारे, या गोष्टीद्वारे आपल्याला लक्षात येतं. म्हणून माझा या <clears throat> सर्व अधिकाऱ्यांना आणि या शेतकरी बांधवांनी सगळ्यांची विनंती आहे की हा जो आनेर मध्यम प्रकल्प राबविला जात आहे, या आनेर मध्यम प्रकल्पाला तातडीने स्थगिती देण्यात यावी. जर तातडीने स्थगिती दिली नाही तर निश्चितच अधिकाऱ्यांविरुद्ध नाईलाजास्तव दिवाणी स्वरूपाची किंवा अन्य कोणत्याही स्वरूपाची आपल्याला कायदेशीर कारवाई करावी लागेल आणि त्याच्या होणाऱ्या खर्चास आणि परिणामास प्रशासन हे सर्वस्वी जबाबदार आहे.
सोळा एक दोन हजार पंचवीस रोजी बोरखेडा, गोदी, असली, तांडे, दैवत शिवारातील सर्व शेतकरी एकत्रित झाले व अनेर माध्यम प्रकल्प तुर्तास स्थगित करण्यात यावा यासाठी निवेदन देण्यात आले आहे. या प्रकल्पाचा शेतकऱ्यांना काहीच म्हणजे फा म्हणजे या शिवारातील शेतकऱ्यांना काहीच फायदा होणार नाहीये. या शेतकऱ्यांना म्हणजे एक बूंद सुद्धा पाणी भेटणार नाहीये. म्हणून यासाठी शेतकरी संवाद यात्रा जी शिरपूर तालुक्यात राबवण्यात येत आहे याचा आम्ही जाहीर पाठिंबा देत आहोत व पुढच्या काळात जर यासाठी आंदोलन करावे लागले, उपोषण करावे लागले, त्यासाठी शेतकरी संवाद यात्रेचा जाहीर पाठिंबा राहील.